नमस्कार मंडळी, मी मृणाल, Sam n mau's creation या यूट्यूब मराठी चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आपण कोरेगावचा भंडारी समाजातर्फे आयोजित केलेला हरबादेवीचा तळी सोहळा पाहिला. आता हरबादेवीची यात्रा पाहूया. या व्हिडिओमध्ये आपण माता हरबादेवी यात्रेची पूर्वतयारी बघणार आहोत, तर चला बघूया. आता आपण हरबादेवीच्या गेटसमोर पोचलेलो आहोत. या आहेत हरबादेवीच्या पायऱ्या. इथे केळीचे खांबसुद्धा लावलेले आहेत. आता आपण आत जाऊया. इथे रस्त्याच्या दोन्ही बाजूने सिमेंटच्या रांगोळ्या काढलेल्या आहेत. हे आहे तुळशी वृंदावन. हे आहे हरबादेवीचं मंदिर. हे आहे सभागृह. मस्त पताका लावलेले आहेत. इथे आतमध्ये डेकोरेशनची तयारी चालू आहे. आणि मंदिराला खूप छान लाइटिंग पण केलेली आहे. इथे भंडाऱ्यासाठी मंडप पण बांधलेला आहे. इथे मोकळी जागा सोडलेली आहे, तिकडे दुकानं लागतात. ही आहेत हरबादेवीच्या यात्रेच्या पहिल्या दिवशीची सकाळची दृश्ये. घरातून हरबादेवीच्या मंदिरापर्यंत येताना खूप जणांच्या घराबाहेर रांगोळ्या काढलेल्या होत्या. हा बघा सकाळचा हरबादेवीच्या मंदिराच्या आजूबाजूचा परिसर.
हे देवीच्या पाठी फुलांचं महिरप बनवलेलं आहे, तुम्ही बघू शकता. इथे प्रसादाची तयारी चालू आहे. इथे मंडपामध्ये भंडाऱ्याची तयारी चालू आहे. चला आता लवकरच भेटू पुढील व्हिडिओ सोबत.
आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा.
पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे आभार.